आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
डिझेलची चोरी करणारे पिंपळगावला गजाआड. पिंपळगाव बसवंत शहर व महामार्गावर वाहनातून डिझेल चोरी करणाऱ्या चोरट्यांना नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या. पस्तीस हजार रुपये किमतीचे तीनशे पन्नास लिटर डिझेल चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आले. महामार्गाच्या कडेला व शहरात वाहन उभे दिसले की चोरट्यांची टोळी शिताफीने डिझेल चोरत होती. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात याबाबत वाहन चालकाच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या. सापळा रचून पोलिसांनी आशिष पवार, अनकाई मनमाड तसेच रितेश सदाफळ, राहणार गणेश नगर शिर्डी या दोन संशयितांना मुद्देमालासह गजाआड करण्यात आले. नाशिक स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र मगर दळवी, विनोद टिळे, बोरसे, बेटकुळे, आहेर आदींच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.